वाशिम जिल्ह्यातील शेतकरी गौरव पवार या शेतकऱ्याला केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दूरध्वनीवरून संपर्क साधून त्यांना नुकसान भरपाई देण्याचं आश्वासन दिलं आहे. गौरव पवार यांनी पंधरा मेला भुईमूग विकण्यासाठी बाजारात आणले होते, पण अचानक झालेल्या जोरदार पावसामुळे त्यांचं नुकसान झालं. पावसात वाहून जात असलेलं भुईमुगाचं पीक वाचवण्याचा अतोनात प्रयत्न करत असलेली गौरव पवार यांची चित्रफीत समाजमाध्यमावर प्रसारित झाली. याच चित्रफितीची दखल घेत शिवराजसिंग चौहान यांनी पवार यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना दिलासा दिला. शिवराजसिंग चौहान यांच्या मदतीसाठी पवार यांनी चौहान यांचे आभार मानले आहेत.
काल रात्री मला शिवराज शिवराव चव्हाण सरांचा फोन आला, जो आपले कृषीमंत्री आहे, त्यांचा मला फोन आला. त्यांनी मला माझ्या तब्येतबद्दल विचारले, त्यांनी मला माझ्या परिवाराबद्दल विचारले. मी त्यांचा खूप आभारी आहे की त्यांनी मला एका छोट्याशा शेतकरीला त्यांनी फोन करून हे एवढं सारखे विचारलं आणि त्यांनी मला हे आश्वासन दिले, जो तुझा फ भुईमूग विकू बाहू पाण्यामध्ये गेलेला आहे त्याची तुला भरपाई मिळेल आणि तुला आर्थिक तुला आर्थिक काही मदतही आम्ही करून देऊ. त्यानंतर मग त्यांनी मला हे आश्वासन दिले, जो तुझा राहिलेला माल आहे तोच आम्ही त्याच भावामध्ये विकून देऊ, ज्या दिवशी त्या जो मार्केट होता त्याच भावामध्ये तुझा भुईमूग विकला जाईल, हे त्यांनी मला आश्वासन दिले.